नाशिक पोलीस आयुक्तालयात घडत असलेल्या जबरी चोरी, मोटरसायकल चोरी, मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहर व पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण तसेच पंचवटी विभाग नितीन जाधव यांना मार्गदर्शनपर सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आडगाव पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने अधिकारी व कर्मचारी अंमलदार यांनी खालील गुन्हे उघडकीस आणले आहेत.
नाशिक पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये जबरी चोरी, मोटरसायकल चोरी आणि मोबाईल चोरीचे गुन्हे घडत होते. त्या अनुषंगाने माननीय पो पोलीस आयुक्त साहेब संदीप कर्णिक साहेब, डी सी पी माननीय डी सी पी किरण कुमार चव्हाण साहेब, माननीय ए सी पी नितीन जाधव साहेब यांनी मोबाईल चोरीचे आणि मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिलेल्या होत्या. त्या पद्धतीने आडगाव पोलीस स्टेशन स्टेशन हद्दीमध्ये तपोवन कपिला संगम येथून तीन अनोळखी इसमांनी एका फिर्यादीच्या ता मोबाईल हिसकावून घेऊन घेऊन पळून गेले होते ते. त्यामध्ये D B team D B पथकाला माहिती मिळाली की डी बी पथकास गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली होती की पाटावरील पुलाच्या इथून संशयित जे आहे चोरीमधील किंवा मोबाईल चोरीमधील, मोटरसायकलीमधील तिथे येणार आहेत. त्यावेळी त्यांना सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. त्यांना पो पोलीस ठाणे आणून येथे आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडून ज ज पोलीस आडगाव पोलीस स्टेशन येथील जबरी चोरीचा एक गुन्हा आणि इतर मोटरसायकलचे चार गुन्हे असे एकूण पाच गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्यामध्ये एकूण दोन लाख सोळा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक साहेब, माननीय डी सी पी किरणकुमार चव्हाण साहेब, माननीय ए सी पी नितीन जाधव साहेब, आडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण साहेब व डी बी पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी केलेली आहे.
संशय संशय पार्श्वभूमी
जे यामध्ये अटक करण्यात आलेले गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर विविध पोलीस ठाणे येथे मोबाईल चोरीचे आणि मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्या पद्धतीने आम्ही त्यांना तिकडे हस्तगत
हे चार दुचाकी
या वेगवेगळ्या ठिकाणावर हस्तगत केलेले आहे.
यांनी कोणाला विकले होते काय?
यामध्ये दोन मोटरसायकली त्यांनी विकलेल्या होत्या. त्यांच्याकडे अधिक तपास चालू आहे आपला.
त्यांना काही इन्व्हॉल्व केलेलं आहे का आपण याच्यामध्ये?
नाही, त्यांच्याकडे अजून तपास चालू आहे.
चारही मोटरसायकल आहे या दुसऱ्या दुसऱ्याकडून विकत घेतलेल्या गाड्या आहे का?
नाही नाही त्यामध्ये अजून चौकशी चालू आहे. त्यात जे काही निष्पन्न होईल त्या पद्धतीने पुढील कारवाई सुरू आहे.
सर, अजून काही मोटरसायकल भेटण्याची शक्यता आहे का? अधिक अधिक तपास चालू.
अधिक तपास चालू आहे.
एकच आरोपी घ्यायचा.
यामध्ये तीन आरोपी आहेत. त्यामधील एक आरोपीला अटक केलेला आहे, एक विधी संघर्षग्रस्त आहे आणि एक आरोपी पाहिजे आरोपी आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण दायगडे, पोलीस हवालदार सुरेश नरवडे, देवराम सुरंजे, शिवाजी आव्हाड, ज्ञानेश्वर कहांडळ, निलेश काटकर, दादासाहेब वाघ, पोलीस अंमलदार दिनेश गुंबाडे, सचिन बहेकर, निखिल वाकचौरे, इरफान शेख, अमोल देशमुख, दीपक भुजबळ यांनी केली. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.